नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज अचानक हे असं वेगळा काय व्हिडिओ टाकलाय. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझं SetupTour, सेटअप तर नाही आहे, पण मी कुठं कुठं व्हिडिओ करतो, काय काय करतो, हे सगळं आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि असा व्हिडिओ बनवण्याच्या मागे एक कारण आहे, ते म्हणजे की हे आपलं हे अनबॉक्सिंग करायचं आहे. तर याच्यात काय तर ह्याच्यामध्ये ते ब्लॅक पडदा आहे. मी इथं व्हिडिओ आता ते नंतर दाखवतो सेटअपच्या वेळेस, पण मेन कारण हेच आहे की आजच्या व्हिडिओत आपण हे करणार आहे अनबॉक्सिंग. बघू कसं आलंय, कसं पॅकेजिंग आहे, काय काय केलंय, हे सगळं दाखवणार आहे मी. याच्यामध्ये तसला ब्लॅक पडदा आहे, कारण ते मला वाटत होतं काहीतरी वेगळंच करावं, थोडंफार चेंजेस, कारण मी पण वैतागलेलो ते लईच सेटअप करण्यात किंवा ते कॅमेरा ॲडजस्ट करण्यात, जागा बघण्यात थोडंसं मला वाटत होतं. तर असा आलेला आहे पडदा. याच्यासोबत आता हे बिल आपलं त्याच्यासोबत आलेलं, आणि हे आहे ते पडदा. बघूत आता उघडून कसं आहे. गेल्या वेळेस मी ग्रीन स्क्रीनचं पण केलं होतं, दाखवतो मी आत्ता लावलं आहे परवा दिवशी तिथं ग्रीन स्क्रीन, बघावं म्हटलं. आणि ग्रीन स्क्रीन मी तेव्हा घेतलेली जेव्हा मी मोबाईलने फक्त, आता पण मोबाईलनेच करतो, पण जेव्हा मोबाईलमध्येच एडिटिंग करत होतो तेव्हा घेतलेलं. तर ठीक वाटायली क्वालिटी, ते बघू शकता. असा पडदा आहे, एवढी पण अशी हे नाही आहे क्वालिटी, नाही का, म्हणजे एकदम व्यवस्थित आहे असं मला तरी वाटतंय की व्यवस्थित आहे. आता हे ह्या ग्रीन स्क्रीनमध्ये फार दिसत होतं नाही का असं जाळीदार नेटचं, इथं थोडंसं कमी आहे. मी लावणार पण आहे आपण. तर हा पडदा मागवला आहे मी गेल्यास असं करून दाखवलेलं. तर अशा प्रकारे आता आपले व्हिडिओ येतील पुढच्या वेळेस, बघूत कसं होतं काय होतं. तर आता सेटअप दाखवतो तुम्हाला मी कसं व्हिडिओ करतोय. तर पडदा तर भारी आहे, आता असं कॅमेरा काढून करावं लागेल मला. स्क्रीन लावलेली, पहिले मी विचार केला होता की सॉरी इथं लय राडा पडलाय, तर इथं मी बसून व्हिडिओ करायचो या दिवाणवरच, इथं कोपऱ्यामध्ये इथं लय राडा पडलाय, तर इथं बसून मी व्हिडिओ काढायचो. मी ठरवलं की इकडनं हे या साईडने अशी ग्रीन स्क्रीन लावायची, अशा पडदा लावायचा. पण त्यावेळेस मला माहीत नव्हतं की हे पण करावं लागतं, काय म्हणतात त्याला, त्याच्यासाठी लाईटिंगचं सेटअप पण व्यवस्थित पाहिजे असते, की तुमची शॅडो नाही पडले पाहिजे हे ते. मी थोड्या दिवसापूर्वी इथं ग्रीन स्क्रीनचा हा कपडा लावलेला, म्हटलं विचार करावा, पण लाईट शॅडो पडतीच नाही का, अशी इथून जर लाईट दिले ना तर शॅडो पडतीच, आणि इकडनं इकडनं ते दोन्ही साईडनी अजून तसले ते हे लावावं लागतात, काय म्हणतात त्याला, सॉफ्ट लाईट लावावं लागतात, जेणेकरून आपली शॅडो त्याच्यावर नाही पडले पाहिजे, त्यासाठी ते लावावं लागते. पण तेवढं आपलं बजेट नव्हतं, आपल्याकडे बजेट थोडंच होतं.
500 रुपयाचं त्या. तर हां, हे 400 रुपयाला घेतले मी, डिलिव्हरी चार्जेस वेगळे लागलेत. हे आपला कॉम्प्युटरचं सेटअप, इथं बसून मी एडिटिंग करतो. सुरुवात मी मोबाईलपासूनच केलेली, मोबाईलमध्येच हेडफोननी मी व्हिडिओ रेकॉर्ड करायचो. जे जे नवीन सुरुवात लगेच सेटअप करायची एवढी गरज नाही. पहिले मी त्याच्यावरच करायचो, हेडफोननी व्हिडिओवर हे आवाज रेकॉर्ड करायचो आणि व्हॉइस ओव्हर करून करायचो. तरी आपला PC अशा प्रकारे इथं आपले राधा राणी आणि श्रीकृष्णजी यांचा फोटो, इथं गणपतीचा ओम गणपती नमः, इथं आपलं टेडी आणि हे असं PCचं आपलं हे. आणि हे या वह्यांमध्ये ही नवीन वही आहे आपली स्क्रिप्टची, यामध्ये आता स्क्रिप्ट लिहितोय मी. ही मागच्या मागच्या व्हिडिओची स्क्रिप्ट आहे. आरक्षणवर केलं तर मी ही स्क्रिप्ट, पण ही मी कट करून टाकले. याचं कारण म्हणजे की फार कॉन्ट्रोवर्शियल टॉपिक आहे नाही का तो आरक्षणाचा. त्याच्यावर जर मी व्हिडिओ केला आणि काही जर चुकीचं निघलं तर आपण लई इनिशियल स्टेजला आहे आत्ता, आणि जर काही झालं तर सपोर्ट पण नाही कोणाचं. त्यामुळे मला वाटलं की तो टॉपिक रद्द करावा, म्हणून पुढचा टॉपिक मी घेतलेला महाराष्ट्राचा इतिहास, ज्याचा की एक एक एपिसोड मी अपलोड केलेला आहे. तुम्ही जाऊन ते चेकआउट करू शकता. खूप भारी व्हिडिओ केलेला आहे आणि मेहनत पण, एडिटिंग वगैरे सगळं मस्त आहे. तर याच्यामध्ये मी स्क्रिप्ट लिहितो, आपली अशी स्क्रिप्ट असते आणि इथं लिहितो पण मी नाही का कोपऱ्यामध्ये की सोर्स कुठून घेतलेला आहे काय आहे, म्हणजे जेणेकरून हे होऊ नये. ही एक वही ठेवलेली मी, ही आधीची आपल्या स्क्रिप्टची वही आहे. बघू शकता याच्यामध्ये स्क्रिप्ट बिक्रिप्ट लिहिलेली आहे पहिल्याची. ही वही अख्खी भरलीत. आणि हे एक रजिस्टर आहे, हे मी कायम सोबतच ठेवतो माझ्यासोबत. आणि हे रजिस्टर सोबत ठेवण्यामागे एवढंच कारण आहे की मी जेव्हा व्हिडिओ बघतो किंवा काही काम करत असतो तेव्हा जेव्हा पण काही डोक्यामध्ये आयडिया येतात किंवा काही सुचतं ते मी लगेच त्याच्यामध्ये लिहून ठेवतो, जेणेकरून की नंतर पुढं चालून मला असं कुठल्या टॉपिकवर व्हिडिओ करू काय करू याची चिंता हे होऊ नये म्हणून त्याच्यावर मी करतो. हे असं आहे इथं आपलं ड्रावर, याच्यामध्ये लय राडा असतंय, बघू शकतो इथं लय राडा आहे, दिसणार नाही, अंधार पडलाय. आणि इथं असं आपलं हे, इथं सगळे पुस्तकं आहेत, कुठले कुठले पुस्तकं आहेत दाखवतो. भारत का प्राचीन इतिहास, ह्याच्यावर पण मला व्हिडिओ करायचा होता, पण माझा आत्ता मेन फोकस महाराष्ट्रावर आहे. महाराष्ट्र, मराठी लोक, हे आपले भगवद्गीता, या सगळ्या विषयावर आपलं हे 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 वह्या मी यासाठी हे SetupTour करण्याचं मागे हेच कारण आहे की मला जे एक व्हिडिओ सेव्ह राहावं की मी पहिले काय काय करत होतो, कसं कसं, यामध्ये सगळं ही जी वही आहे ना, या वहीमध्ये मी सगळं लिहितो की जे जे वेबसाईट असतात महत्त्वाच्या किंवा जिथून स्टॉक फुटेज घ्यायचं आहे, जिथून आपल्याला काही डाटा घ्यायचा आहे, कुठली वेबसाईट म्हणजे आपल्या डाटा घेण्यासाठी फार महत्त्वाची आहे किंवा कुठली वेबसाईटवरून आपण इमेजेस घेऊ शकतो, फ्री इमेजेस कुठून भेटतात, हे सगळं मी या वहीमध्ये लिहितो. ही वही नवीन केली, आता ही वही पण भरत आली नाही का, पूर्ण अशी भरत आली, म्हणजे मी आधीमध्ये लिहितो त्यामुळं ते लवकर भरते. ही वही नवीन आहे, आता हे जे जे आहे ते डिटेलमध्ये ह्याच्यामध्ये स्पेसिफिक लिहिणार आहे. ही वही फॅक्टची व्हिडिओ तयार करायचो, तुम्ही सुरुवातीला बघू शकता, ज्या फॅक्टचे व्हिडिओ तयार करायचो ना तेव्हा याच्यामध्ये फॅक्ट लिहायचो किंवा सगळे जे होतं ना ते याच्यामध्ये लिहायचो, ह्याच्यामध्ये स्क्रिप्ट लिहायचो, बरंच काही काही आहे याच्यामध्ये.
हे कुठलं आहे, एक सेकंड, IPL कसे का IPLवाले पैसे कसे कमवतात त्याचे स्क्रिप्ट आहे, जे की व्हिडिओ अजून पण आहे आपल्या चॅनलवर, जर तुम्ही बघायचं असलं तर बघू शकता. तर या वहीमध्ये तेच आहे सगळं, कसं कसं काय काय, म्हणजे यामध्ये ह्या वहीमध्ये मी काय करतो ना, ही वही पण फार महत्त्वाची. ह्यामध्ये मी आपल्या मराठी यूट्यूबर्सबद्दल जे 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 टॉपला यूट्यूबर्स आहेत किंवा जे जे यूट्यूबर चांगलं काम करत आहेत आणि जे जे ग्रो केलेले आहेत, जे मोठे चॅनल्स, म्हणजे मराठीमध्ये किती चॅनल्स आहेत, कोण काय काय कॉन्टेंट तयार करतो, हे सगळं मी या वहीत लिहितो. अशी स्पेसिफिक वही आहे. सुरुवातीला जेव्हा यूट्यूब चॅनल चालू केलं होतं, जेव्हा यूट्यूबची मी सुरुवात केली होती 2020ला, तेव्हा माझं गेमिंगचं चॅनल होतं, तेव्हा काही चाललं नाही. परत 21मध्ये मी सुरुवात केली गेमिंग कंटेंट टाकायची, पण ते पण चाललं नाही. त्याच्यानंतर मी डबल Motivation टाकायला लागलो, ते टाकल्याच्यानंतर ते पण काही चाललं नाही. मग मी इंस्टाग्राम पेज ग्रो केलं, हात दुखत होतं म्हणून चेंज केलं, इंस्टाग्राम पेज ग्रो केलं. त्याच्यावरच्या नंतर मी जेव्हा सुरू केलं की आपण काहीतरी टाकावं त्यासाठी, तर ते पण नाही चाललं. तर मी एक नवीन चॅनल ओपन केलं आणि त्याच्यावर मी गेमिंगचे व्हिडिओ टाकायचो. आणि त्या गेमिंगची व्हिडिओची स्क्रिप्ट याच्यामध्ये आहे सगळी, की न्यू स्टेटबद्दल मी टाकायचो. इथं दिसतंय का न्यू स्टेट कमिंग अपडेट, याच्यावर मी सगळं हे याच्यामध्ये स्क्रिप्ट करायचो. अजून माझ्याकडे पुस्तक एक आहे, ते आहे थिंक अँड ग्रो रिच. यावर मी सिरीज करणार होतो पण जमलं नाही, मला वाटलं चलन का नाही विचार करत होतो. हे आपले खायचे पाकिट जर भूक लागली तर, हे असे पुस्तकं आहेत माझ्याकडं. आणि इथं मध्ये मध्ये जर तुम्ही मध्ये मध्ये जर तुम्ही माझे व्हिडिओ बघितले असतील ना, तर अध्यात्मावर, भगवद्गीतावर, त्याच्यावर लय व्हिडिओ टाकायचो मी. मला वाटलं की आपले मराठी लोक त्याच्यामध्ये लय इंटरेस्टेड आहेत, म्हणजे असं होऊ शकतं की माझ्या व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचला नसेल, असं काहीतरी झालं असेल, पण त्यावर पण मी व्हिडिओ करण्यासाठी फार हे जमा केलं ते पुस्तकं. जसं की तुम्ही बघू शकता, हे छोटीशी भगवद्गीता, मंत्रजापची महिमा, ह्याच्यामध्ये सगळं आहे की मंत्रजाप केल्याने काय होतं, हे भगवान श्रीकृष्णांचं, परत असे वेगवेगळे पुस्तकं मी जमा केलेत. हे एक पुस्तक आहे इथे, आणि यामध्ये सगळं आहे की कथासहित, पंचांग म्हणजे काय, छोटे छोटे ज्या गोष्टी आहेत ज्या आपल्याला माहिती पाहिजे त्या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये आहेत. आणि अजून ही लाईट जे की आपण वापरतो. तर आता पडदा लावून घेऊयात आणि बघूत कसं दिसतंय काय दिसतंय. इथंच पडदा लावणार आहे मी. तुम्हाला जर घर बघायचं असलं तर बघा, हे असं आपलं छोटंसंच एक घर आहे, एवढंसं याच घरात. आणि इथं मी सेपरेट नाही राहत, फॅमिलीसोबत राहतो. मी काय करतो ना, स्क्रिप्ट लिहून ठेवतो आधी, जर ज्यांना की खरंच काहीतरी करायचं आहे, ज्यांना खरंच काहीतरी करायचं आहे आणि घरी आपल्याला सेपरेट रूम नाही, असं विचार येते की आपल्याकडे PC नाही, सेपरेट रूम नाही, तर त्यांच्यासाठी सांगतो की मी काय करतो ना, आता ही माझी रूम आहे, म्हणजे माझी म्हणजे इथं फॅमिलीसोबत राहतो मी. स्क्रिप्ट मी आधीच लिहून ठेवतो, सगळी स्क्रिप्ट लिहून ठेवतो, काय काय बोलायचं, कसं कसं करायचं, सगळी स्क्रिप्ट मी आधी लिहून ठेवतो. आणि जेव्हा पण घरच्या बाहेर जातात किंवा कामानिमित्त कुठं जातात ना, तर मी काय करतो, व्हिडिओ रेकॉर्ड करतो. आत्ता पण आता घरच्या बाहेर गेलेत तर मी व्हिडिओ रेकॉर्ड करतोय, असंच करतो मी. जर तुम्हाला जर काय म्हणजे जर तुम्हाला असं वाटत असेल की आपल्याला पण स्टुडिओ पाहिजे किंवा काय पाहिजे, तर स्टार्टिंगला गरज नाही, जसं मी करतोय तसं पण तुम्ही करू शकता. आणि आता आपण हे लय लय बडबड भाषण झालं, आपण हे करूयात आता, काय म्हणतात त्याला, ग्रीन स्क्रीन म्हणजे पडदा लावून घेऊयात आपला. आणि हे ट्रायपॉड आपलं, हे दाखवायचं राहिलं, हे ट्रायपॉड आहे. हे मी लोकल मार्केटमधनंच घेतलेलं. ही रिंग लाईट 600 रुपयाला घेतलेली आणि हा ट्रायपॉड 350 का 400 रुपयाला घेतलेला, 2 वर्षा एक दोन वर्षाआधी घेतलेला, म्हणजे बघू शकता तुम्ही. आणि <laughs> मेन गोष्ट सांगायची राहिली, आता ही 2 वर्ष आधी घेतलेले मी आणि 2 वर्षात मला सबस्क्रायबर किती भेटले असतील, 150 सबस्क्रायबर तर आधीच झालते जेव्हा मी इंस्टाग्राम पेज ग्रो केलं होतं. तर मी जेव्हा 1.5 आणि 0.75, 1 वर्ष 8-9 महिने जेव्हा काम केलं ना, तेव्हा मला फक्त 50 सबस्क्रायबर भेटलेत. म्हणजे एवढं काम करून, एवढे व्हिडिओ करून, एवढे 1.5-2 वर्ष इन्व्हेस्ट करून मला फक्त 50 सबस्क्रायबर भेटलेले आहेत आत्तापर्यंत. तर <laughs> बघू शकता, मेहनत तर लागतीच, काय कुठली पण गोष्ट करायची, पण आपल्याला हेच करायचं आहे शेवटपर्यंत, आपलं ठरलेलं आहे. आणि आता हे लावून घेऊयात आपण, पडदा सेटअप करतो थोडंसं. जसं की मी पडदा दाखवला, तर आपण काय करणार आहेत आता हे पडदा बांधण्यासाठी आपल्याकडे काही स्पेशल स्टँड बिंड नाही आहे, तर इथं लगेच लगेच हे झालं वाटतंय. आता इथं एक बांधायचं आणि तिथं कोपऱ्याला बांधायचं, असं करूत आपण. माईक काढतो मी, कारण आता हे लावायचं आहे. आणि हा माईक मी घेतलेला 3 वर्षाआधी, 2020च्या नंतर थोडा घेतलेला, 700 का 750 रुपयाला. तेव्हापासून व्हिडिओ करतोय मी, जर ज्यांना वाटत असेल नवीन नवीन त्यांच्यासाठी.
It's not a game, it's a rage thing.
कसं दिसतंय बघू शकता. आता याच्यावर येणार आपले व्हिडिओज भारी. ठीक आहे, बस मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. जर तुम्हाला मला सपोर्ट करायचा असला किंवा मला काही मदत करायची असली तर एकच मदत करू शकता की तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन नक्की ऑन करा, कारण तुम्ही कॉन्टेंट बघा आधी. आपल्या चॅनलवर इन्फोटेनमेंट कॉन्टेंट होतो आणि वेगवेगळ्या प्रकारचे आपल्या समाजासाठी, आपल्या महाराष्ट्रासाठी, आपल्या मराठी भाषेसाठी, आपल्या लोकांसाठी जे जे कॉन्टेंट महत्त्वाचं आहे ते प्रत्येक कॉन्टेंट मी आपल्या चॅनलवर टाकण्याचा प्रयत्न करणार आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन नक्की ऑन करा. भेटू आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.